नमस्कार, मी प्रसाद कुलकर्णी AGRO EMPIRE या आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, खरीप हंगाम आता जवळ आलेला आहे व हवामान खात्याने सांगितल्याप्रमाणे यंदा पाऊस देखील लवकर पडण्याची शक्यता आहे. खरीप हंगामासाठी सोयाबीन व तूर पिकाच्या वाणाची निवड करत असताना सोयाबीनच्या एम ए यू एस सातशे पंचवीस व तुरीच्या गोदावरी या सर्वोत्कृष्ट वाणाला मोठी मागणी आहे. पण शेतकऱ्यांना खात्रीशीर बियाणे कुठे मिळेल हा एक प्रश्न पडतो. गेल्या वर्षी भरपूर शेतकऱ्यांना सोयाबीनचे एम ए यू एस सातशे पंचवीस हे वाण सांगून दुसरे सोयाबीन वाण देऊन फसवणूक झालेली आहे. ही फसवणूक टाळण्यासाठी शेतकऱ्यांना मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी यांच्याकडून बियाणे उपलब्ध करून देण्यात आले आहे. हे बियाणे अठरा मे रोजी परभणी येथे कृषी विद्यापीठात मिळणार आहे. या ठिकाणी तुम्हाला स्क्रीनवर हे परिपत्रक दिसत असेल. यामध्ये गोदावरी तुरीचे वाण व एम ए यू एस सातशे पंचवीस सोयाबीनचे वाण याचे बियाणे तसेच इतर वाणांचे बियाणे देखील मिळणार आहे. मित्रांनो, भरपूर शेतकरी म्हणू शकतात की आम्हाला परभणीला येणे शक्य नाही किंवा परभणी भरपूर दूर आहे, तर परभणीच्या जवळील शेतकरी याचा फायदा घेऊ शकतात किंवा शेतकऱ्यांना त्यांच्याजवळ जर खात्रीशीर बियाणे मिळत असेल तर ते शेतकरी याचा देखील विचार करू शकतात. तर धन्यवाद मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करू शकता.